दोंडाईचा येथील गरीब नवाज वेलफेअर संस्था दोंडाईचा यांनी दरवर्षीप्रमाणे यंदाही सर्व हिंदू बांधवांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आहे. ही संस्था गेल्या 20 वर्ष सामाजिक एकात्मता आणि धार्मिक सलोखा जोपासण्याच्या महत्त्वपूर्ण कार्यात अग्रेसर आहे. संस्थेचे अध्यक्ष तथा दोंडाईचा नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष नबू पिंजारी यांनी यावेळी उपस्थितांना दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या आणि एकतेचा संदेश दिला. त्यांनी म्हटलं की दसरा हा पराक्रम, शौर्य आणि सत्याचा असत्यावर विजय दर्शवणारा सण आहे. या दिवशी समाजातील बंधुभाव, ऐक्य आणि सहअस्तित्वाचे महत्त्व अधोरेखित करणे गरजेचे आहे. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री तथा पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनीही आपल्या शुभेच्छा संदेशाद्वारे समाजात ऐक्याचे महत्त्व अधोरेखित केले. त्यांनी सांगितले, गरीब नवाज वेलफेअर संस्थेने गेली 20 वर्ष दिलेला सद्भावनाचा संदेश खरोखरच प्रशंसनीय आहे. या अशा उपक्रमांमुळे समाजात ऐक्य आणि सलोखा दृढ होतो. संस्थेच्या या उपक्रमामुळे फक्त दसऱ्याच्या सणाचीच नाही, तर संपूर्ण समाजातील ऐक्य, सौहार्द आणि एकात्मतेची भावना पसरवली जात आहे.
दोंडाईचा शहर हे संस्कृतीचं आणि शांतीचं प्रतीक आहे. दरवर्षी शंभरो वर्षापासून दोंडाईच्या रावल संस्थांच्या गडीवरनं सीमोल्लंघनासाठी आम्ही जात असतो. त्याच्यामध्ये प्रत्येक लोक आपली भूमिका निभावतात. ही जी आमची गरीब नवाज ट्रस्ट आहे, नबू बशीर आमचे जे नगरसेवक, उपनगर अध्यक्ष आहे, यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षी दसऱ्याच्या टीमला, दसऱ्याचे जे श्रीमंत राजे सगळे लोक येतात, त्यांना गुलाबाचा पुष्प वर्षाव करत असतात. त्याचबरोबर हनुमान टीम आपलं काम करते, रावण टीम आपलं काम करते आणि म्हणून दोंडाईच्यामध्ये प्रेमाचं, बंधुभावाचं वातावरण आहे. मी तमाम बांधवांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
गरीब नवाज वेलफेअर संस्थेची ही परंपरा आगामी वर्षातही समाजात सद्भावनेचा दीप प्रज्वलित करत राहील, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. प्रतिनिधी मिसबा कौसर, Maza Maharashtra न्यूज, दोंडाईचा.